रविवार दिनांक बावीस मे रोजी मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील प्लॉट क्रमांक सी एकोणपन्नास येथे असणाऱ्या सी एफ सी अर्थात क्रेडेन्स फाईन चेम या कंपनीला अचानकपणे आग लागल्याची घटना घडली. या आगीत केवळ कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून एम I D C येथील अग्निशामक दल व सिन्नर नगर परिषद अग्निशामक दलाच्या प्रयत्नाने तात्काळ आगीवर नियंत्रण मिळवल्याने पुढील अनर्थ टळला. मुसळगाव औद्योगिक वसाहतीमधील प्लॉट नंबर सी एकोणपन्नास मधील सी एफ सी या कंपनीला रविवार दिनांक बावीस मे रोजी अचानकपणे आग लागली. आग लागलेली पाहून सर्व कामगार कंपनीच्या बाहेर सुखरूप पडले. मात्र आगीने कंपनीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तात्काळ आगीची बातमी एम I D C अग्निशामक दलाला मिळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी हजर होत आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यांना सिन्नर नगर परिषद अग्निशामक दलाच्या बंबाची साथ मिळाल्याने लवकरच आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. आगीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली पण कंपनीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. SCN News साठी रोहन भावसार.
न्यूज वाला आहे एस टेन.